सर्वप्रथम मी या ठिकाणी वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील, प्रिंट मीडिया असतील, मग सोशल मीडियाचे प्रतिनिधी असतील, आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज ही पत्रकार परिषद याचा निर्णय हा ह्याच्याकरता घेतला, कारण ह्यांचा परिचय कोणाला करून द्यायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. या संपूर्ण जगात एकमेव असा राजा होऊन गेला किंवा व्यक्ती म्हणा, विभूती म्हणा, युगपुरुष म्हणा, की त्या काळात ज्या वेळेस संपूर्ण जगभरात अनेक योद्धे स्वतःचं साम्राज्य वाढवण्याकरता प्रयत्न करत होते, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज साम्राज्य वाढवण्याकरता प्रयत्न केला नाही, लोकांवरती होणारा अन्याय थांबवण्याकरता, मोडकळीत काढण्याकरता आयुष्याचं एक एक क्षण त्यांनी मोजलं. लोकांचा सहभाग राज्यकारभारात असावा हा विचार त्या काळात महाराजांनी दिला. सर्व धर्म समभावाचा विचार त्यांनीच दिला. लोकांना एकत्रित केलं आणि त्यातनं स्वराज्याची निर्मिती झाली.